सर्वांना नमस्कार. आज आपण पिण्याचे पाणी इयत्ता चौथी मधील पाठावरील सर्व स्वाध्याय या ठिकाणी पाहणार आहोत. तर चला या स्वाध्यायाला सुरुवात करूयात. तर या स्वाध्यायामध्ये कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत हे आपण यामध्ये पाहणार आहोत. तर यातील पहिला प्रश्न पाहूयात आणि तो कोणता आहे. तर आपण या ठिकाणी पहिला प्रश्न आपणास स्क्रीनवर दिसतच आहे. यामध्ये काय विचारलेले आहे पहा. रवा आणि साबुदाणा मिसळले गेले आहेत, ते चाळून वेगळे करण्यासाठी कशी चाळणी घ्याल? ज्यातून साबुदाणा खाली पडेल आ अशी चाळणी का ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी घ्याल? तर या ठिकाणी जरा डोके चालवायचे आहे. यामध्ये जर आपण पाहिले ज्यातून रवा खाली पडेल अशी चाळणी आपण घेणार आहोत, ज्यामुळे साबुदाणा चाळणीतच राहील व रवा चाळल्यानंतर खाली पडेल. तर जी लहान वस्तू आहे त्याची चाळणी घेणे गरजेचे आहे आणि मोठी वस्तू आहे ती चाळणीतच राहणार आहे. तर चला यातील आपण आ प्रश्न पाहूयात. तो काय विचारलेला आहे पहा. यामध्ये खालील प्रश्नांची उत्तरे द्या. यामध्ये पहिला प्रश्न आहे, लिंबाचे सरबत कोणकोणत्या पदार्थाचे द्रावण आहे? तर लिंबाचे सरबत हे लिंबाचा रस, साखर, मीठ यांचे द्रावण आहे. तर चला यातीलच पुढील प्रश्न पाहू. पुढील प्रश्न काय आहे? पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसत असले तरी ते पिण्यासाठी चांगले असेलच असे नाही, याचे कारण काय? तर जे पाणी पारदर्शक व स्वच्छ दिसत असेल तरी त्यामध्ये अपायकारक सूक्ष्मजीव असू शकतात. ते आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत. ते आपल्या पोटात गेले असता अनेक आजार होऊ शकतात. म्हणजेच जे पाणी स्वच्छ व पारदर्शक दिसते ते चांगले असेलच असे नाही. तर चला यातील तिसरा प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूयात. तर सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण काय करतो? तर सरबत करताना साखर लवकर विरघळण्यासाठी आपण चमच्याने ढवळतो, त्यामुळे साखर लवकर विरघळते. किंवा दुसरा पर्याय जर आपल्याला सांगायचेच झाले तर यामध्ये आपण एका ग्लासामधून दुसऱ्या ग्लासामध्ये सरबत ओततो, अशाही पद्धतीने साखर लवकर विरघळते. आपणास हवे ते उत्तर आपण येथे लिहू शकता. तर यातीलच चौथा प्रश्न आहे, तेल पाण्यात बुडते की पाण्यावर तरंगते? तर तेल हे पाण्यापेक्षा हलके असल्यामुळे ते पाण्यावर तरंगते. तुम्हाला सांगायचे झाले तर तेल व पाणी हे एकमेकांमध्ये मिसळत नाही, तेल वेगळे राहते व पाणी वेगळे राहते. तर चला पुढील प्रश्न काय आहे, यामध्ये काय विचारलेले आहे तर तक्ता भरा.
यामध्ये काय तक्त्यात दिलेले आहे, पाठातील बुडणे तरंगणे प्रयोग करताना मिळालेली माहिती पुढील तक्त्यात भरा. पाठात सांगितलेल्या वस्तूंशिवाय इतर वस्तू घेऊन तोच प्रयोग करा. त्याची नावेही तक्त्यात योग्य ठिकाणी लिहा. पहा, या ठिकाणी पाठात सांगितलेल्या वस्तू कोणत्या आहेत आणि त्यामधील बुडणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत, तर खोडरबर, टोक यंत्र, स्टीलचा चमचा, पेन्सिलचा तुकडा, खिळा, खडे, कर्कटक, रबर बँड हे काय आहेत, पाण्यात बुडणाऱ्या वस्तू आहेत. तर तरंगणाऱ्या वस्तू पाठामध्ये आलेल्या कोणकोणत्या आहेत आपण त्या कॉलममध्ये पाहूच शकता. त्यामध्ये प्लास्टिकचा चमचा, शेंगाचे टरफाले, काड्या आणि झाडांची पाने या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहूच शकता. तर यामध्ये इतर वस्तू जो आपण प्रयोग करणार आहोत त्यामध्ये पक्कड, दगड, वीट, नाणे, नट ह्या बुडणाऱ्या वस्तू आहेत. तर आपण केलेल्या प्रयोगात तरंगणाऱ्या वस्तू कोणत्या, तर चेंडू, लाकडी लाकडी काडी, फुगा, लाकडी पट्टी या तरंगणाऱ्या वस्तू आहेत. तर चला पुढील प्रश्न काय आहे तोही आपण या ठिकाणी पाहूयात. यामध्ये दुसरा प्रश्न, याचप्रमाणे पाठात दिलेला विरघळण्याचा प्रयोग आणखीन काही पदार्थ घेऊन करा. वरीलप्रमाणे विरघळणाऱ्या प्रयोगासाठी एक तक्ता करा. विरघळण्याविषयी तुम्हाला मिळालेली माहिती त्या तक्त्यात मांडा. आपण ही याच पद्धतीने तक्ता करणार आहोत. यामध्ये पहा, न विरघळणारे पदार्थ, तर आपण या या तक असाच तक्ता करणार आहोत. यामध्ये आपण जर पाहिलं तर वस्तू कोणकोणत्या घेतलेल्या आहेत, मीठ, साखर, वाळू, भुसा, तेल तसेच धुण्याचा सोडा या वस्तू घेतलेल्या आहेत. तर या वस्तूंमधील कोणत्या वस्तू विरघळतात, तर पहा यामध्ये मीठ विरघळते, त्याचप्रमाणे साखर विरघळते, धुण्याचा सोडा विरघळतो. तर न विरघळणाऱ्या वस्तू कोणत्या, तर न विरघळणाऱ्या वस्तू म्हणजे वाळू, भुसा आणि तेल या पाण्यामध्ये विरघळत नाहीत. तर आपण स्क्रीनवर तो तक्ता पाहतच आहात. तर चला पुढील प्रश्न पाहू. तर चला पुढील प्रश्न पाहू. यामध्ये काय विचारलेले आहे, यामध्ये ई मध्ये विचारलेले आहे रिकाम्या जागा भरा. तर रिकाम्या जागा भरा, येथे आपण एक एक रिकामी जागा पाहणार भरणार आहोत. तर याच ठिकाणी आपण रिकामी जागा भरूयात. तर पहा, यामधील पहिला प्रश्न आहे, साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर टिंबटिंब होतात. तर या ठिकाणी टिंबटिंबच्या ठिकाणी दिसेनासे असणार आहे. म्हणजे साखर, मिठासारखे पदार्थ पाण्यात टाकून ढवळल्यावर दिसेनासे होतात. यातील दुसरा प्रश्न आहे, पाण्यात एखादा पदार्थ विरघळण्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. रिकाम्या जागी द्रावण हा शब्द येणार आहे. म्हणजेच पाण्यात एखादा पदार्थ विरघळल्याने बनलेल्या मिश्रणाला द्रावण म्हणतात. तर तिसरा प्रश्न आहे, जलसंजीवनी हे टिंबटिंब द्रावणांचे एक उदाहरण आहे. तर जलसंजीवनी हे उपयुक्त द्रावणांचे एक उदाहरण आहे. तर चला चौथा प्रश्न पाहू. सर्व सूक्ष्मजीव उपयोगी नसतात, काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास टिंबटिंब होऊ शकतात. तर याचे उत्तर काय येते? तर सर्व सूक्ष्मजीव उपयोगी नसतात, काही सूक्ष्मजीव शरीरात शिरल्यास आजार होऊ शकतात. या ठिकाणी रिकाम्या जागी आजार हा शब्द येणार आहे. पुढील प्रश्न आहे, तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा टिंबटिंब असतात, तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा टिंबटिंब असतात. तर या ठिकाणी रिकामी जागा काय येणार आहे? तर तरंगणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा हलक्या असतात, या ठिकाणी हलक्या येणार आहे. तर बुडणाऱ्या वस्तू पाण्यापेक्षा जड असतात, या ठिकाणी जड हा शब्द येणार आहे. म्हणजे जड असल्यामुळे ते पाण्यात बुडणार आहेत. तर सहावा काय आहे? गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात टिंबटिंब फिरवतात. तर गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी त्यात तुरटी फिरवतात. या ठिकाणी तुरटी हा शब्द येणार आहे. अशा पद्धतीने आपण सहाही रिकाम्या जागा भरलेल्या आहेत. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे? तर यामध्ये आपणास विचारलेले आहे चूक की बरोबर. तर आपणास या ठिकाणी चूक की बरोबर हे सांगायचे आहे. तर यातील पहिला प्रश्न आहे तो काय आहे? तुरटीची पूड पाण्यात विरघळत नाही. तर हे विधान चूक आहे, कारण तुरटीची पूड ही पाण्यात विरघळते आणि पाणी स्वच्छही करते, त्यामुळे हे विधान चूक आहे. तर पुढील विधान काय आहे पहा, पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकत नाहीत. हेही विधान चुकीचं आहे. तर पाण्यात सूक्ष्मजीव जगू शकतात आणि ते आपल्या डोळ्यांना दिसत सुद्धा नाहीत, एवढे लहान असतात, म्हणून हे विधान चूक आहे. तर पुढील तिसरा आहे, गढूळ पाणी स्थिर राहिल्यास गाळ तळाशी जमतो. तर हे विधान बरोबर आहे. गढूळ पाणी जर स्थिर राहिले तर सर्व गाळ हा तळाशी जाऊन बसतो.
तर पुढील प्रश्न काय आहे? खोड रबर पाण्यात तरंगतो. तर खोड रबर पाण्यात तरंगत नाही, कारण तो मजबूत रबराचा तुकडा असतो आणि त्यामध्ये कोठेही हवा भरलेली नसते, त्यामुळे खोड रबर हा पाण्यात बुडतो, तर तो तरंगत नाही, म्हणून हे विधान चुकीचे आहे. तर पुढील प्रश्न घेऊया. चहा चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो. तर हे विधान बरोबरच आहे. दररोज आपली चहा आई चहा गाळूनच देते आणि चोथा बाजूला काढते. तो चोथा एखाद्या कपड्याने किंवा चाळणीने बाजूला केला जातो, म्हणून हे विधान बरोबर आहे. चहा गाळून त्यातील चोथा वेगळा करता येतो, तर येतो. आता शेवटचा प्रश्न आहे तो काय आहे पहा. पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? तर पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते? तर पाणी पारदर्शक होते म्हणजे पाण्याच्या एका बाजूने पाहिले असता आपली नजर पाण्यातून आरपार जाऊन दुसऱ्या बाजूस जाते, त्यास आपण पारदर्शक म्हणतो. उदाहरण, पाण्यात पडलेला खिळा दिसणे म्हणजेच हे पाणी काय आहे तर पारदर्शक आहे. तर पारदर्शक पदार्थांची जर आपण उदाहरणे पाहायची म्हटलं तर काच आहे, खोबरे तेल जर बघितले तर ते सुद्धा पारदर्शक असते. ही आहेत पारदर्शक पदार्थांची उदाहरणे. तर पाणी पारदर्शक होते म्हणजे काय होते हेही आपण या ठिकाणी पाहिले. पद्धतीने आपण पिण्याचे पाणी या पाठावरील सर्व स्वाध्याय पाहिलेला आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.